नमस्कार, मी कविता. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथं कटोरी ब्लाऊजची मी कटिंग केलेली आहे. आपल्या मी इथं कटोरी ब्लाऊज ही कटोरी याला कसं जोडायचं ते सांगणार आहे. आणि कधी कधी काय होतं, आपण कटोरी जोडून घेतो पण कटोरी इथं आपली ही थोडीशी उरते, मोठी होऊन जाते. तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला काय करायचं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायचा. चला तर मग करूया सुरुवात. हे बघा, इथे ही कटोरी ब्लाऊजची आपली कटिंग झालेली आहे. आता हे बघा, हा पार्ट आहे क्रॉसपट्टीचा आणि हे बघा ही आहे कटोरी. मी कटोरी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता ही कटोरी आपण इथं जोडून घेऊया. तर बघा, ह्या प्रकारे हा सरळ भाग आहे आणि हा पण कटोरीचा हा सरळ भाग आहे तो इथून, आणि कधी पण कटोरी गळ्यापासून जोडायची आहे. हे बघ, इथून आपल्याला सुरुवात करायची आहे कटोरी जोडायला. कटोरी वरतून इथून गळ्यापासूनच जोडायची आहे, खालून कधीच जोडायची नाहीये. आणि कटोरी किंवा हा क्रॉसपट्टीचा भाग कोणताही भाग ओढून नाही जोड ओढायचा नाहीये. दोन दोघीपैकी एकही भाग ओढायचा नाहीये. जसं आहे तसंच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. बघा, हे बघा हे बघा इथं मी जोडून घेतलाय. आता हे हे उरलंय, कधी कधी थोडंसंच उरतं, कधी कधी खूप जास्त उरतं. तर खूप जास्त उरतं तर ते आपल्या कटिंगमध्ये किंवा मार्किंगमध्ये काही प्रॉब्लेम होत असेल त्यामुळे ते जास्त उरत असेल. पण आता इथं नॉर्मल उरले किंवा याच्यापेक्षा थोडंसं जास्त एक इंचापर्यंत जर उरले तर काय करायचं, पूर्णची पूर्ण असं सरळ नाही कट करून घ्यायचं आहे. बघा, इथून असं धरायचं आहे आणि खालच्या बाजूला जिथे आपली कटोरीचा आपण टक्स मारलाय ना त्या बाजूला खाली नेत आपल्याला हे बघा असं कट करून घ्यायचं आहे. आता बघा, हे बघा, आणि नंतर आपल्याला इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा, क्रॉसपट्टी सुद्धा मी तुम्हाला जोडून दाखवते. आता हे ब्लाऊज ना बिना अस्तरचा आहे, याला अस्तर नाहीये. मग मी अशा जॉईन कट क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहे. हे बघा, ह्या प्रकारे याला खालून इथं शिलाई मारायची काहीही गरज नाहीये, मी डायरेक्ट अशा काढलेल्या आहेत. तर आता आपण ते आपण लावून बघूया काही फरक पडतो का आपला कटोरीच्या याच्यामध्ये. आणि हे बघा, इथे सुद्धा आपल्याला कटोरीला थोडस ह्या प्रकारे क्रॉस मध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे बघा, जो मोठा भाग आहे क्रॉस पट्टीचा तो आपल्याला हे बघा हे सरळ भाग आणि आपल्या ब्लाऊजचा हा सरळ भाग एकमेकांवर ठेवून आपल्याला हे बघा या प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
आता इथं टक्स पर्यंत आल्यानंतर आपल्याला हे आपण कट करून घेतलं तरी चालतं. सपोज आपण कट नाही केलंय तर त्याला मध्ये बघा ह्या प्रकारे मध्ये असं दुमटून घ्यायचं आहे. आणि कटोरीची शिलाई देखील आपल्याला आतल्या साईडने घ्यायची आहे, बाहेरच्या साईडने नाही घ्यायची आहे. हे बघा काहीच फरक नाही पडला आहे, कटोरी खूप छान आली आहे, की इथं कमी जास्त असं काहीच झालेलं नाही. आता त्यानंतर आपल्याला हे बघा या प्रकारे ही शिलाई आहे ना इथपर्यंत आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बाई हे उरलेली आणि हे इथपर इथं आपल्याला अशी धरायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता मी याच्यावर डबल शिलाई मारून घेते, म्हणजे आपली शिलाई निघायला नको म्हणून. आणि आता आपल्याला बघा ह्या प्रकारे आपल्याला खोलून घ्यायचं आहे. या प्रकारे आपली हे कटोरीची स्टिचिंग करून घ्यायची आहे आणि आयहुकच्या पट्ट्या लावून घ्यायच्या. आयहुकच्या पट्ट्या कशा लावायच्या मी याचा एक व्हिडिओ ऑलरेडी तयार करून अपलोड केलेला आहे. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन, तुम्ही ती नक्की जाऊन बघा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.